मालेगाव तालुक्यातील साकुर येथील शेतकरी सौ संगीता संभाजी पाटील यांच्या दापुरे शिवारातील साकूर दापुरे रस्त्याला असलेले गट नंबर चौसष्ट एक अ तीन या शेतात त्यांचा शेळीचा गोठा आहे. या गोठ्यात जवळजवळ त्यांच्या दहा ते बारा शेळ्या व बोकड बांधलेल्या होत्या. बुधवारी रात्री अकरा ते साडे अकराच्या सुमारास त्या गोठ्यात बांधलेल्या शेळ्यांवर बिबट्याने हल्ला केला. या हल्ल्यात चार शेळ्या व बोकड ठार झाल्या आहेत. एक बोकड व एक शेळी या गोठ्यात मृत अवस्थेत मिळून आल्या. एक शेळी गोठ्यापासून तीनशे ते चारशे मीटर अंतरावर काटेरी झुडपामध्ये अर्धवट खाल्लेले अवस्थेत मिळून आली, तर एक बोकड मात्र मिळून आलेला नाही. साकूर ते पिलखोड रस्त्यावर साधारणतः साडेआठ ते साडेनऊच्या दरम्यान साकूर येथील नागरिकांना मराठी शाळेजवळ सदर बिबट्या बघावयास मिळाला होता. नागरिकांच्या आवाज केल्यामुळे सदर बिबट्याने तिथून पळ काढला. मात्र त्याने रात्री डाव साधलाच. जेव्हा बिबट्याने शेळींवर हल्ला केला तेव्हा शेतकरी गोठ्याच्या बाजूला झोपले होते. त्यांना आवाज आल्यावर ते उठून पाहतात तर बिबट्या शेळ्या खात असल्याचं त्यांना दिसलं. त्यानंतर त्यांनी पत्रे वाजवले. काही आवाज दिल्याने बिबट्या तिथून पळून गेला. मात्र तोच बिबट्या परत तीन वेळा तिथे आल्याचं शेतकऱ्यांनी सांगितले. सदर घटनेची माहिती वन विभागाला कळवल्यावर वन विभागाचे कर्मचारी श्री बापू जाधव व गंगाधर निकम हे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी आजूबाजूला रात्री असल्याने त्यांना मात्र काही मिळून आले नाही. सकाळी वन विभागाने वनपाल श्री एस पी बागुल यांनी घटनास्थळावर येण्यास उशीर केल्याने साकूर दापुरे येथील शेतकरी मात्र खूप संतापले होते. त्यांना शांत केल्यानंतर बागुल यांनी संपूर्ण घटनास्थळीची पाहणी करून पंचनामा केला. यावेळी वन परिक्षेत्र अधिकारी श्री देवरे साहेब यांनी देखील घटनास्थळाला भेट देऊन सदर घटनेची माहिती घेतली. यावेळी साकूर व दापूर येथील शेतकऱ्यांनी सदर ठिकाणी पिंजरा लावण्यात यावा व ड्रोन कॅमेऱ्याद्वारे त्या बिबट्याचा शोध घ्यावा व सदर शेतकऱ्याला लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळवून द्यावी अशी मागणी देवरे साहेबांकडे केली आहे. नागरिकांच्या मागणीनुसार त्या परिसरात आज सायंकाळपर्यंत पिंजरा लावण्यात येईल व शेतकऱ्यांना मदत मिळवून देऊ असं देवरे साहेबांनी सांगितले आहे. यावेळी साकूरचे माजी सरपंच राजेंद्र अहिरे, देवगड येथील पशुवैद्यकीय अधिकारी सौ सुनीता मोरे मॅडम व साकूर दापुरे येथील शेतकरी मोठ्या संख्येने घटनास्थळी उपस्थित होते. सदर घटनेने परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आता शेतकऱ्याचे मका कापणे, कापूस वेचणे, रात्रीचे पिकांना पाणी देणे असे काम चालू आहे. या भागात विजेचा देखील खूप लपंडाव चालू असतो. त्यामुळे वीज वितरण कंपनीने देखील रात्री अपरात्री लाईट बंद करू नये. काही अडचण आल्यास त्यात काय दुरुस्त करून लाईट सुरळीत करावी अशी मागणी देखील नागरिकांकडून करण्यात येत आहे. या भागात बिबट्याच्या वास्तव्यामुळेच शेतात कोणी कामाला येत नाही असं देखील नागरिकांनी सांगितले आहे.
Prabandhbhumi Maharashtra news साठी ब्युरो टीम रिपोर्ट, महाराष्ट्र.
नमस्कार, मी विनोद निकम. आपण पाहत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. आज मालेगाव तालुक्यातील दापोरे शिवारात गट नंबर चौसष्ट मध्ये बिबट्याने रात्री हल्ला करून जवळजवळ चार ते पाच बकऱ्या त्यांचा त्यांनी खात्मा केलेला आहे. आणि आज आपण त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांशीच आपण बोलूया. त्यांनी तो सगळा प्रसंग डोळ्याने पाहिला आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की नेमकं रात्री काय झालं. काका, आपलं नाव?
संभाजी लाला पाटील.
काय झालं रात्री?
रात्री बिबट्या आला होता. त्याने अकरा साडे अकरा वाजता आला.
किती वाजता?
त्यांनी दोन बच्चे उचलून घेऊन गेला. तेव्हा मला जाग नव्हती. नंतर परत आला अर्ध्या पाऊण तासाने. त्याने दोन बच्चे मारले. मग मी उठलो, त्याच्या मागं सुटलो, तो पळाला.
किती बकऱ्या होत्या तुमच्या?
माझ्या दहा बकऱ्या आहेत, त्यातून चार पाच बकऱ्या त्यांनी खाल्ल्या.
वन विभागाला तुम्ही कळवलं?
हा, कळवले आता.
वन विभागाचे माणसं आले होते, त्यांनी काही पंचनामा वगैरे केला?
हा, आले आता दोन. नाही, अजून पंचनामा केला.
पाहू शकता की ह्या ठिकाणी एका शेतकऱ्याच्या दहा बकऱ्या एका ठिकाणी बांधलेल्या असताना बिबट्या रात्री येतो, हल्ला करतो. याची कल्पना वन विभागाच्या अधिकाऱ्यांना रात्रीच गावातून सरपंच असतील, पोलीस पाटील असतील किंवा ग्रामस्थ असतील यांच्याकडून दिली जाते. परंतु दुर्दैव असं म्हणावं लागेल की वन विभागाचा कुठला अधिकारी या ठिकाणी येऊन पंचनामा करण्याच्या मनस्थितीत दिसत नाही. जर त्यांना फोन केला तर फोन रिसीव्ह करण्याची सुद्धा त्यांच्यात क्षमता नाही. किती दुर्दैव म्हणावं लागेल की वन विभागाला अजून काही लोकांचे बळी जावे असं वाटत आहे का, हा देखील प्रश्न आहे. एका शेतकऱ्याच्या एवढ्या रात्री त्या ठिकाणी चार बकऱ्या गेल्या. जर समजा एखाद्या शेतकऱ्याचा असेल, गावातील कोणी मुलगा असेल, अशी जर घटना झाली तर याला जबाबदार कोण? जर वन विभागाने या अशा गोष्टींकडे दुर्लक्ष करत असतील तर वन विभागाकडे आपण मागणी तरी कशी करायची आणि यांच्यावर विश्वास तशी तरी कसा करायचा, हा देखील सर्वात मोठा प्रश्न आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी विनोद निकम, देवगड.
चार बकऱ्या इथून बिबट्याने उचलून नेलेल्या आहे. दोन वेळेस बिबट्या आला. माझे वडील इथं झोपलेले होते. सकाळपासून वन विभागवाल्यांना फोन करतोय, त्यांचे दोन शिपाई आलेले आहेत. शिपाई सांगतायत वरचे अधिकारी लोक येत आहेत. ते देवरे भाऊ साहेबांना फोन केला, ते म्हणताय शंभर टक्के पंचनामा होणार. आता दुपार आता सकाळी न- साडेआठ पावणे नऊचा टाइम होतोय, पण अजून इथं कोणाचाच तपास नाही. पंचनामा कोणी करत नाही. शिपाई कर्मचारी म्हणताय वरचे अधिकारी लोक येत आहेत, त्यांचा अजून तपास नाही आहे इथं.
तुमचं नाव काय?
बापू व्यसन झालो.
बर, तुम्ही इथं येऊन काय कारवाई केली?
काय नाही, ठसे बघितले आणि बिबट्याने कुठं हल्ला केला आहे ते पाणी केले आणि अधिकाऱ्याला कळवलं.
मग अधिकाऱ्यांनी काय सांगितलं?
आ- अधिकारी येत आहे, आम्ही आलो असं सांगताय.
केव्हा येणार आहेत?
येतील दहा पाच मिनिटात येतील, ते निघाले आहे.
तुम्ही फोन किती वाजता केलाय?
मी फोन अर्धा तास झाला त्यांना आणि सकाळी पण केला आहे. येतो आहे बुवा, त्यांनी सांगितलं येत आहे ते.
बघा, सर्व इकडे राहता मुलं वगैरे. आता माझी मुलं येतात खेळायला इथं. काय झालं मग?
तुम्ही जसा मुरुमना ट्रॅक्टर आहे साठे अधिकारी मालेगावातून पंधरा मिनिटा माटे येस ना, तसं दाखाडा आते
इथं दाखवून सकाळी सहा पासून फोन केले तुम्हाला. ठीक आहे, जनावर एखादी माणूस जातो मग काय होतं?
मुरुम आल तस तुम्हाला भाडकाऊ अधिकारी तटून आटे येतस.
अरे वकील साहेब, इकडं एखादी माणूस जातात, जसा उडी उदाहरण होता, माणूस जातो मग काय होतं बा?
त्याचा वरले होता तडी रात्री.
हा, ठीक आहे, आधी दाखला पोर येतं. हो, सारा पाणी जर आले.
तुम्ही पंचनामा बकऱ्या बकऱ्या गेल्या.
रात्री चार वाजता उठून दुकानावर येतो लोक.
पुढे आमचं घर आहे, आमचे लहान लहान मुलं आहेत.